नमस्कार, सुप्रभात. मी प्रणिता बोरसे. आपण पाहत आहात TV9 Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. C.P. Radhakrishnan महाराष्ट्राचे नवे राज्यपाल असणार आहे. C.P. Radhakrishnan यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती झालेली आहे. तर C.P. Radhakrishnan हे झारखंडचे राज्यपाल होते, तसंच तेलंगणाचा अतिरिक्त कार्यभार म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून आता नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. तर हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अधिक अपडेट आपण घेऊयात आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून. संदीप.
प्रणिता, काल रात्री उशिरा राष्ट्रपती भवनाकडून ही जी यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने या यादीला मोठं महत्व आहे, कारण रमेश बैस या आपल्याला माहित आहे यापूर्वी महाराष्ट्राचे राज्यपाल होते, मात्र आता त्यांच्या जागेला C.P. Radhakrishnan यांची नियुक्ती करण्यात आली आहे, ज्यांनी यापूर्वी झारखंडचं देखील राज्यपाल पद जे आहे ते सांभाळलेलं होतं. त्यामुळे आता राधाकृष्णन ही राज्यपाल म्हणून काम पाहणार आहेत. दुसरं महत्वाचं, माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची देखील वर्णी लागलेली आहे या यादीमध्ये. ते आता राजस्थानचे राज्यपाल असणार आहेत. म्हणजे उत्तर भारतातल्या एका मोठ्या राज्याचं राज्यपाल पद हे महाराष्ट्राकडे आलेलं आहे. त्यापूर्वी आपण पाहायला गेलं तर त्रिपुरा असेल किंवा इतर छोटी जी राज्य होती त्या राज्यांसाठी काही नेत्यांच्या निवडी युपीएच्या काळामध्ये किंवा एनडीए सरकारच्या काळामध्ये करण्यात आलेल्या होत्या. मात्र पहिल्यांदाच अशा पद्धतीनं हरिभाऊ बागडे ही खरं तर एक सामान्य नेता म्हणून त्यांची ओळख आहे. विधानसभेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि त्यांच्यावर आता राजस्थानच्या राज्यपाल पदाची जी जबाबदारी आहे ती देण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर म्हणजे तेलंगणाचे राज्यपाल म्हणून विष्णू वर्मांची निवड, ओमप्रकाश माथुरांची सिक्कीमचे राज्यपाल म्हणून निवड करण्यात आली.
नक्कीच,
अशी जी जवळपास 10 ते 12 राज्यांच्या राज्यपालांची जी यादी आहे ती काल रात्री जाहीर करण्यात आली आहे.
अगदी नक्कीच संदीप, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
प्रणिता.